केलं होतं की बाजूच्या त्या तालुक्यांचं पाणी मी चोरलं आणि बारामतीकरांसाठी आणलं. माझ्यामध्ये तेवढी धमक होती, माझ्या लोकांसाठी इकडून तिकडून नियमांच्या पलीकडे जाऊन पाणी चोरून तुमचा प्रश्न सोडवण्याची. मागील 10 ते 20 वर्ष पाहिले तर अजित पवार असतील, शरद पवार असतील, यांनी बारामतीसाठी येथील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी आजूबाजूचे जे तालुके आहेत भोर, पुरंदर, फलटण यांचं पाणी हक्काचं चोरलं. भोर तालुक्यातील नीरा देवधरचं पाणी नेहमी बारामतीला सोडलं जातं आणि इथील जो पाण्याचा विसर्ग आहे धरणातून तो खूप जास्त प्रमाणात सोडला जातो, जेणेकरून पाणी हे झटकन बारामतीला गेलं पाहिजे, बारामती शहर व आजूबाजूच्या परिसराला. तसंच पुरंदरमध्ये असलेले गुंजवणी धरणाचं पाणीही बऱ्याच वेळेला बारामतीकडे वळवल्याचं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे नीरा नदीच्या कालव्यातलं पाणी जे फलटणला जात असतं तेही बारामतीला वळवल्याचा एक इतिहास आहे. त्यामुळे अनेकदा आपण पाहिलं असेल की एक राजकीय संघर्ष झालेले आहेत. फलटणचे जे नेते होते, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व पवार घराण्याचा, तसंच